नमस्कार. काल 12 जून रोजी एअर इंडियाचं विमान अहमदाबादमधील मेघानी नगर परिसरात कोसळल्याची दुर्घटना घडली. या विमान अपघातानंतर संपूर्ण देश हळहळला. सर्व स्तरातून शोक व्यक्त होताना दिसतोय. या विमान दुर्घटनेवर बॉलिवूडसह मराठी कलाकारांनी सुद्धा दुःख व्यक्त केलं आहे. अशातच बिग बॉस फेम प्रसिद्ध मराठी इन्फ्लुएन्सर अंकिता प्रभू वालावलकरची पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर अंकिता वालावलकरने शेअर केलेल्या पोस्टने सर्वांचंच लक्ष वेधलं आहे. अंकिता काही दिवसापूर्वीच तिच्या पतीसह युरोपला फिरायला गेली होती. यावेळी तिने एअर इंडियाच्या विमानातून प्रवास केला होता. या 9 तासाच्या प्रवासादरम्यान आलेला वाईट अनुभव तिने या पोस्टच्या माध्यमातून शेअर केला आहे. तर इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत ती म्हणते, अलीकडेच मी एअर इंडियाच्या विमानाने प्रवास केला. एसी व्यवस्थित काम करत नव्हता. याशिवाय स्क्रीनची अवस्था खूपच वाईट होती आणि जेवणाबद्दल मला काहीच बोलायचे नाही. 9 तासाचा विमान प्रवास आम्ही या परिस्थितीत केला. विमानाची अशा प्रकारे वाईट देखभाल करून ते लोकांचा जीव धोक्यात का घालत आहेत, असा सवाल अंकिताने या पोस्टच्या माध्यमातून केला आहे. दरम्यान या विमान प्रवासामध्ये सर्वच प्रवासी आणि विमानामधील संपूर्ण स्टाफ मृत्युमुखी पडल्याचं सांगण्यात येत आहे. जे लोक या विमान अपघातात मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना टाटा ग्रुपकडनं नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे.